हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा. तर हे बघा, आज लावलं आहे मी गुरुचरित्र पारायण. आणि पारायणाची मांडणी करायला मला नाही ते पाठ बसत नव्हता आणि खाली पण एवढी जागा नाही आहे. हे बघा, छोटीच जागा आहे इथे मांडणी आणि इथे जवळच फ्रीज आहे, तर त्यामुळं मी इथं मंदिरावरतीच वाचणार आहे. तर हे बघा, मी कलश नाही ठेवलेला, कलश ठेवायला जागा नव्हती, तर मी असंच एक नारळ ठेवलेला आणि हा विडा ठेवला. विड्यावरती एक रुपया, दोन रुपये आणि सुपारी ठेवली आणि फूल ठेवलेलं. तर हे बघा, म्हणजे कमी जागेमध्येच ॲडजस्ट केलं मी. तर हे बघा, आत्ता आपल्याला करायचं आहे वाचन. आणि तुम्हाला तर माहिती आहे महाराजांचा प्रकट दिन येतो, एकतीस तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे हे पारायण लावलं आहे. तर तुम्ही पण स्वामी सेवेकरी असाल तर नक्की लावा महाराजांचं पारायण. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ कॅमेरा धरायला कोणी नाही, त्यामुळं मी संकल्प करणार आहे आता. तर संकल्प करताना दाखवू नाही शकत आहे मी, कारण कॅमेरा धरायला कोणी नाही. तर चला, मी संकल्प करून घेते आणि वाचन करते. हे बघा, आत्ताच झाला आहे माझा संकल्प करून आणि मला मोबाईल धरता येत नव्हता, त्यामुळे मी काही संकल्प दाखवला नाही. तर संकल्प कसा करायचा, तर हातामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये तांदूळ टाकायचे, तांदूळावरती एक फूल ठेवायचं आणि आपण महाराजांना म्हणजे आपण आपल्या कुलदैवतेचं नाव घ्यायचं, ग्रामदेवतेचं, इष्टदेवतेचं, सगळ्या देवांचे नावं घ्यायचे. आणि मग सगळ्या देवतांची नावं घेतल्याच्या नंतर आपण आपली इच्छा महाराजांना बोलून दाखवायची, दत्त महाराजांना बोलायची आणि आपण कुठल्या दिवशी पारायण करतोय, वार, तारीख सांगायचं आणि आपली जी काही इच्छा असेल ती महाराजांना बोलून दाखवायची आणि दत्त महाराजांना सांगायचं की मी हे सात दिवसाचं पारायण करते, ते निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि या पारायणामध्ये तुम्ही ते माझ्यासोबतच असायला हवेत आणि अशी इच्छा बोलून दाखवायची आणि मग आपण वाचनाला सुरुवात करायची. तर हे बघा, हे असते सात दिवसाचं पारायण. तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती या-, यामध्ये दिलेलं आहे आणि पारायण कसं, तर याच्यामध्ये असं एवढं दिलेलं असते की आपण म्हणजे सात दिवसात एकच पदार्थ खायचा, तर असं काही नाही, आपण कुठला पण पदार्थ खाऊ शकतो. तर हे बघाय, हे वाचायचं, श्री स्वामी स्तवन वाचायचं पहिल्यांदा आणि हे स्तवन वाचून झाल्याच्या नंतर हे स्तवन वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आणि एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे आणि मग हे गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि हे झाल्याच्या नंतर मग आपल्याला अध्याय वाचायला सुरुवात करायची. तर आपल्याला हा अध्याय मराठीमधला हा नाही वाचायचा आहे, जेव्हा आपण अध्याय वाचतो ना तेव्हा इथून सुरुवात करायची, गुरुचरित्र अध्याय. आणि हे बघा, आपण कधी पण पूर्ण करू शकतो दिवसभराचं, असं नाही की एकदा बसल्याच्या नंतरच आपल्याला ते पूर्ण करायचं आहे, तर कधी पण पूर्ण करू शकतो आपण.
तर मी घेतलेलं आहे आता संकल्प करून आणि मी स्तवन वाचते. तर पारायण करायचं एवढं काय अवघड नाही, आपण जर मनात आणलं ना तर खरंच स्वामी पूर्ण करून देतात आपलं पारायण. तर सगळेच करतात, असं नाही की म्हणजे कोणाला माहिती नाही, पण ज्या जे नवीन आहे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तर हे बघा आता मी वाचते स्तवन. तर श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यो नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत स्वाशवदन कंथा टोपी च माला दंडकमंडलुदर कट्ट्यांदर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारकं पाहि मां पाहि मां पाहि.